टायर जाळून हे ओबीसींनी आंदोलन केलेलं आहे. परळी अंबाजोगाई मार्ग काही काळ यामुळे ठप्प झाला होता. बीडमध्ये ओबीसी समाज आक्रमक भूमिकेत आल्याचं पाहायला मिळतंय. तर टायर जाळून ओबीसींनी हे आंदोलन केलेलं आहे. तर बीडच्या अंबाजोगाईत ओबीसींचं रास्ता रोको आंदोलन सध्या सुरू आहे. तर या ठिकाणी टायर देखील जाळून आंदोलन केलेलं आहे. लक्ष्मण हाकेंच्या समर्थनार्थ ओबीसी कार्यकर्त्यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. तर तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकता, यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. तर बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईमध्ये हे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी स्वानंद आपल्यासोबत आहेत. स्वानंद, आंदोलनाची नेमकी सध्याची परिस्थिती कशी आहे?
किरण, कालपासून ओबीसी समाज आरक्षणाच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरलेला आहे आणि आक्रमकही झालेला आहे. काल शिरसाळा येथे आंदोलन केल्यानंतर आज आंदोलकांनी अंबाजोगाई येथे संत भगवान बाबा चौकात रस्ता रोको केला. त्यानंतर त्यांनी इथे टायरही जाळले आणि परळी अंबाजोगाई रस्ता यामुळे काही काळ बंद होता. आता रस्ता पुन्हा सुरू झालेला आहे. किरण,
आता सध्याची तिथली आंदोलनाची परिस्थिती काय आहे?
सध्या रस्ता चालू आहे आणि काही वेळातच आंदोलन तिथलं हे झालेलं आहे, संपलेलं आहे.
अगदीच धन्यवाद स्वानंद, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.